चिरेबंदी आहे वाडा, अंगणात पडला पारिजातकाचा सडा. चिरेबंदी आहे वाडा, अंगणात पडला पारिजातकाचा सडा. पंढरीला पडला चंद्रभागेचा वेडा. सुप्रसिद्ध आहे मथुरेचा पेढा. नाव घ्यायला करते सुरुवात, आता माझी वाट सोडा. लग्न मंडपी शोभून दिसतो राम सीतेचा जोडा. नवरदेव मिरवाया आणला सफेद घोडा. नवरदेव शोभे घोड्यावर छान, वडीलधाऱ्यांचा राखते मान. लक्ष द्या इकडे, ऐका देऊन कान. श्री गणेश आहे शंकर पार्वतीचे पुत्र. रावांचे काढले होते मनामध्ये चित्र. राव मिळाले जसे सखा माझे मित्र. बंधन लग्नाचे आहे पवित्र. निमंत्रण दिले नातेवाईक सगळे सोयरे सर्वत्र. झाले सर्व एकत्र आप्तेष्ट आणि गणगोत्र. लग्नाचा उगला दिवस, केला होता आई भवानीला नवस. रामासारखे मिळोपती, लावली होती मंगल ज्योती. तयार होणार आता नवीन नाती. सख्या माझे गाणे गाती. लावून गणपती धूप आणि कापूरवाती. रावांचे नाव घेऊन लावते कुंकुमाथी. रावांचे नाव घेऊन लावते कुंकुमाथी. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जीव लावा आईला, सपोर्ट करा आपल्या मराठी ताईला. परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.